ते त्याच्याशी जोडलेलेच नाही, त्यांनी कधी वापरलं नाही.
म्हणजे ते त्यांच्याही नकळत त्या गोष्टी ते वापरतायत की त्यांना माहितच नाही की याच्या मागे AIचा अल्गोरिदम काम करतोय. आणि बऱ्याच गोष्टी आता म्हणजे घाबरतात टेक्नॉलॉजी वापरल्या.
डीपसिक जसं आलं, एनव्हिडिया वगैरे त्यांचे स्टॉक्स कमी गेले होते. याचा काय रिलेशन होतं?
म्हणजे याचा अर्थ इथून पुढे जीपीयूची तुम्हाला गरजच पडणार नाही असं जर लोकांना समजलं तर एनव्हिडिया जीपीयू कशाला घेतील? त्यामुळे एनव्हिडिया खाली पडली. एकमेकांवर वरचढ करायचं काम <laughs> अशाच पद्धतीने एक प्रकार चाललेलं आहे.
अजून एक कॉन्सेप्ट मी ऐकला होता कुठेतरी की AI hallucination, ते हॅल्युसिनेट करतं AI असं काहीतरी, त्याला काहीतरी विचारलं आणि मग ते भलतंच बोलायला लागतं.
हो हो.
हे काय काय विषय आहे?
दोन्ही खूप वेगवेगळी फाट्या फुटलेली असेल त्याच्यामध्ये, तर त्या फाट्यांमधलं कोणतं उत्तर त्याला बरोबर आहे हे त्याला कळतच नाही. त्या केसमध्ये हॅल्युसिनेशन त्याला समजत नाही, आता त्यातलं उत्तर नक्की शोधायचं का तरी.
AI मुळे माणसांच्या नोकऱ्या जातील.
हो,
आता मला असं विचारायचं की AI मुळे माणसांच्या नोकऱ्या गेल्या आहेत का आतापर्यंत?
गेलेले आहेतच आणि जाऊ शकतील सुद्धा. म्हणजे मागच्या 100 वर्षामध्ये 80% जॉब हे गेलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो.